चला, स्वागत आहे परत एकदा सर्वांचे. जय श्रीराम. परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आजचा विषय आहे नवरा. भरपूर ताईंनी, मैत्रिणींनी मला मेसेज केला होता, हा ह्या विषयावर बोल ताई तू. नक्कीच बोलते. कसा आहे हा नवरा? बायको इतकी माया नवऱ्याला नसतेच खरं तर. बायकोला किती राग आला तर ती चार लोकांमध्ये कधीच नवऱ्याचा अपमान करत नाही. जेवढं सहन होईल ती सहन करते. जेव्हा सहन नाही झालं तर तेव्हा मात्र चार लोकांमध्ये ती बघत नाही चार लोक कोण येते, नाही का? माझ्या मते मला पण हे सांगायचंय सर्वांना, नवरा आहे ना, हो, नवऱ्यासारखं वागा ना तुम्ही. पण काही नवऱ्यांचं काय असतं, बायकोला बस म्हणलं तर बसायचं, उठ म्हणलं तर उठायचं, जाय म्हणलं तर जायचं, ये म्हणलं तर यायचं. एक बावलीसारखं खेळणं समजून तिला नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, नाही का? का तर नवरा आहे म्हणून चार लोकांमध्ये अपमान करायचा, का तर नवरा आहे म्हणून. का का बोलायचं तसं बायकोला? का प्रत्येक वेळेस बेइज्जत करायचं? कुठं चुकते ती? सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत ती तुमच्या तैनातीत असते. का असते? त्यांची आवड निवड, परिवाराची, सर्व परिवारांची आवड निवड, नवऱ्याची आवड निवड, नवऱ्याला काय आवडते, काय नाही आवडत, सगळ्या गोष्टीचा ती विचार करते, एवढं समजून घेते. तुम्ही का तिचं मन जपत नाही? का तिला प्रेमानं दोन शब्द बोलत नाही? का तिच्यासोबत गप्पा मारत नाही? काय चुकलंय तिचं? तुमची बायको झाली म्हणून चुकलंय का तुम्ही तिचा नवरा झालाय म्हणून चुकलंय? सांगा बरं तुम्ही, काय चुकतंय बायकांचं? मला एवढंच सांगायचंय, बायकोचा पण संसार आहे, तुमचा पण संसार आहे. तुम्ही एकमेकांना समजून घ्या. नवऱ्याचा ताल दाखवू नका मी नवरा आहे म्हणून. मीपणा कमी करा तुमच्यातला. घरातली समजा तुम्हाला, तुम्ही तर अनुभवला असेल, पण तुम्ही कधीच म्हणणार नाही माझी बायको चांगली, खरंच माझी बायको केला असेल. मग काय काम आहे दुसरं? घरात तर बसते. मग आम्ही बाहेर इतकं काम करतो, तिला सावलीतल्या सावलीत होत नाही.
कोणतं सोपं नसतं हो. उचलली जीभ लावली टाळ्याला. कुठं आराम असतो लेडीजला? किती सहन करते ती. इतकं सगळं करून जर तुम्ही म्हणत असाल, तू काय काम करती, तुला काय काम असतं, प्रत्येक शब्दाला टोमणे द्यायचे, हे तुमचं कमी करावं लागल, तरच तुमचा एकमेकांमध्ये जीव गुंतणार आहे. सगळेच नवरे सारखे नाहीये बरं का. भरपूर काही नवरे प्रेमळ आहे, भरपूर संस्कारी, भरपूर त्यांना बायकोची किंमत कळते. पण काहींचं खूप मी बघितलंय. आता दारू पिणार म्हणतो बुवा, दारू पितोय तो, दारूच्या नशेत बोलत असन. काहींना तर बिगर पिल्याचीच चढती. म्हणजे टेन्शन आलं म्हणजे त्यांना काय वाटतं, टेन्शन म्हणजे काय, बायको टेन्शन देते का? बाहेरचं टेन्शन तुम्ही बाहेरच ठेवा ना, घरात कशाला आणता? हा, टेन्शन आलंय ना तुम्हाला, लगेच रुसणं, फुगणं, चहा दिल्यावर चहा फेकून द्यायचा, जेवण दिलं तर ताट फेकून द्यायचं. का करायचं, का जाळायचं बायकोला असं? काय चुकतंय तिचं? तिनं जर विचारलं तुम्हाला काय झालं अहो, तर इग्नोर करायचं तिला. का तिला मन नाहीये का? तुम्हालाच मन दिलंय का? बायकोमध्ये खूप सहनशीलता आहे, नवऱ्यामध्ये नाहीये बर का. नवऱ्यानं बायकोला समजून घेतलं पाहिजे, नाही का? बस झाले टोमणे टामणे देणं. आता झाले 10, 15, 20, 25 वर्ष झाले, काहींना 5 वर्ष झाले, काहींचं नुकतंच लग्न झालंय. बायको म्हणजे एक वस्तूच असते त्यांच्या बाई. बायकोना मी जे म्हणलं तेच केलं पाहिजे. करते हो बायको. जरी तुम्ही एवढं करून सुद्धा तुम्ही जर चार लोकांमध्ये तिचा अपमान करत असेल, प्रत्येक गोष्टीला तुम्ही टोमणे देत असेल, तुम्ही तू असं नको राहू, तसं राह, तुमच्या पद्धतीनं तिला ठेवायचा प्रयत्न करत असेल, तर ते नातं केव्हाच राहत नाही. ते बळजबरीचं नातं राहतं. नवरा बायकोचं हे नातं अतूट असतं. हे देवाच्या साक्षीना गाठ बांधलेली असते या नात्याची. मला एवढंच सांगायचंय, आपल्या नात्यामध्ये तडा जाऊ देऊ नका. सुखी राहा, प्रेमळ राहा. आपल्या बायकोला तुम्ही समजून घ्या. हे बघा ना, तुम्ही समजा तुम्ही बिमार पडले तरी घर चालतं. समजा 8 दिवस जरी तुम्ही बिमार पडले तरी तुम्ही घरी सुखी राहू शकता. पण एक बाई जर घरातली, समजा बायको म्हणा, आई म्हणा, जर बिमार पडली तर अख्खं घर वाऱ्यावणी होतं, अख्खं घर बिमार पडत असतं. कारण जे घराला घरपण जे देणारी ना, ती बायको, आई आणि बहीण ही असते, तेव्हाच शोभा असते घराला. चला तर, कसा वाटला हा विषय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला टच करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला, बाय सर्वांना.